तिकडे कैद्यांच्या आहारात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी केलाय. कारागृहातून सुटून आलेल्या एका नातेवाईकाने ही माहिती दिल्याचं खडसे म्हणाले. जनावरं सुद्धा खाणार नाही तसा आहार कारागृहात कैद्यांना दिला जातो. याची अधिक माहिती घेऊन हे प्रकरण सभागृहात मांडणार आहे, असं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय.
मुळामध्ये या संदर्भामध्ये एक कैदी जो आहे एका महिन्यापूर्वी सुटून आला, तो माझ्या अत्यंत जवळचा नातेवाईक आहे आणि त्याला मी स्वतः बोलवून खात्री केल्यानंतर लक्षात असं आलं की जनावरंसुद्धा खाणार नाही अशा स्वरूपाचा आहार हा कारागृहामध्ये कैद्यांना दिला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर कैद्यांसाठी खर्च केला जातो, परंतु प्रत्यक्ष त्या ठिकाणी निकृष्ट अन्न दिलं जातं. या संपूर्ण घटनेच्या संदर्भामध्ये अधिक माहिती मी घेतो आहे आणि हे सारंचं सारं प्रकरण जे आहे ते विधानसभेमध्ये मी अग्रक्रमाने मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. यामधले जे दोषी असतील त्यांना शासन झालं पाहिजे. कैदी असला तरी त्याला जे काही निकष आणि नियम सरकारने दिलेले आहेत किंवा <clears throat> जे मान्य केलेले आहेत त्याप्रमाणे त्यांना मिळायला पाहिजे. पण त्याच्यामध्ये जर साडेतीनशे पाचशे कोटी रुपयापर्यंत घोटाळा होत असेल तर हे योग्य नाही आहे.